तर आत्ता आम्ही बाहेर गेलो होतो बघा अभिला ना बड्डेसाठी कपडे आणायला. तर अभिला आणायला गेलं आणि दादाला पण घेऊन आले. असंच होतं बघा, एकाला आणायला गेलं ना एक गोष्ट वाढते अजून. तर चला तुम्हाला दाखवते अभिला कपडे कसले आणलेत ते. सगळ्यात पहिलं अभिचे कपडे दाखवते. तर बघा, हे बघा असे आणलेत. हे बघा असे आहेत. आणि ही आहे पॅन्ट, हे बघा. आणि हे जॅकेट आहे आणि याच्यावरून हा व्हाईटवाला टी शर्ट. तर हा असा आहे. तर कमेंट करून नक्की सांगा अभिचे कपडे कसे वाटले तुम्हाला. तर असे आहेत. आणि हे बघा, हे आहेत दादाचे कपडे. तर बघा उलट झाले. तर हे दादाचे कपडे असं दाखव, धरा. तर हे बघा, ह्याला पण ना जॅकेट आहे, हे असं खाकी कलरचं छान आहे बघा. आणि हे मध्ये टी शर्ट आहे, बाह्या नाही त्याला, असा आहे. आणि पॅन्ट, तर बघा हे पॅन्ट आहे असं. तर ना अभिला घेतलं होतं जॅकेटचं, म्हणून मग त्याला बी दादाला बी घ्यायचं होतं, त्याच्यामुळं ना दोघांना सेम सेम, नाहीतर एकाला घेतलं आणि एकाला नाही घेतलं ना मग दादा आमचा रुसून बसतो, मग बोलतच नाही. त्याच्यामुळं ना मग त्याला पण घेतलं. तर दादा लगेच रुसून बसतो मग. <laughs> आणि आज ना अभिचा बड्डे आहे म्हणून लई एक्सायटेड आहे दादा, आहे का नाही दादा?
आज सकाळपासून एक्सायटेड आहे तो. सकाळी आज लय लय लवकर उठलाय.
मग काय का <laughs> मग
आज ना सकाळ सकाळी ना मला असं.
बघा 5 वाजता उठून बसले, आपण बाई झोपलं नाही आणि आम्हाला पण झोपू दिले. तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा की दादाचा ड्रेस छान आहे की अभिचा, का दोघांचे पण छान आहेत, नक्की सांगा. त्याच्यामुळं जाऊ दे. तर सांगा कमेंट करून कुणाचे कपडे छान आहेत आणि कितीला पडले असेल ते पण सांगा.
चला आता आपण कुठे चाललोय अभि? अभि तुझ्यासाठी केक आणायला जायचंय. चला केक घेऊन येऊ आपण अभिला. जायचं आता केक आणायला. चला भाऊ.
तर आता आम्ही आलो इथं केक शॉप जवळ. हे बघा, हे मेरवान्स केक शॉप आहे. चांगलं मोठं केक शॉप आहे. इथं बघतो आता केक कुठला आहे तो. हे बघा, इथे मध्ये किती छान मोठे मोठे केक आहेत. अर्धा किलो, 1 किलोचे केक आहेत. हा पायनॅपल केक. आता हा आम्ही चॉईस करायचं म्हणतोय पायनॅपल केक. त्याच्या बाजूला चॉकलेट केक आहेत, पण चॉकलेट थोडं करवट लागतंय म्हणून आम्ही चॉकलेटचं बंद खायचं नको म्हणलं, जरा ते जास्त करवट लागतं म्हणून पायनॅपल घ्यायचं आहे. पायनॅपल किंवा बटरस्कॉच घ्यायचा होता, पण इथं बटरस्कॉच नाही आहे, आता पायनॅपलच घ्यायचं आहे. हे बघा अभि कसं पळतो इकडं. अभि पण आला आमच्यासोबत केक न्यायला. हे बघा, इथं साधं सिंपल डेकोरेशन केलेलं आहे, जास्त काय डेकोरेशन केलेलं नाही असं. बघा असं छानसं डेकोरेशन थोडंसंच. आता हे केक घेऊन आलेत, केक ओपन करतायत. बघा पायनॅपल केक, अभिमन्यू नाव टाकलेलं आहे. अभिमन्यू नाव आहे आमचे अभिचं. आम्ही त्याला लाडाने अभि म्हणतोय. बघा केक छान आहे का नाही सांगा कमेंटमध्ये.
एकच आणला आणि ते नंबर आणला नाही.
चालते, सावकाश हे कर. ती नीट कर त्याची टोपी.
सावकाश ग.
गरम.
आधी ओवाळा आणि पुन्हा लावा ते मग तवर हा, ओवाळा आधी.
हा. आता खाली ते बिघडते, त्याला वळ दे.
या की. ए, नाही, या की वरती अजून.
सगळ्यांना येते का मराठी? तुम्ही येतं ना?
बसा रे बसा, खाली बसा.
बसा निवांत बसा. दे रे जरा.
राहू दे, नंतर बस बारीक त्यांना बारीक.
हा, जरा आगाऊपणा नाही करायचं, शांत बसायचं.
काय करायचं? ओवाळायचं.
असं बघ, असं बघ, मम्मीकडे असं मम्मी ठेवायचं. काय झालं?
सानू तुझी टोपी.
ए, काय झालं? बघा, हसते बघा.
सानू आहे दोघ्याच्या आणखी.
पोरी आहेत की काय ही बारकी आहे ती. मग काय तर. ए, तो आजी.
सानू मागे सरक, सानू मागे सरक.
माग जरा आवड्या.
राहते सावला.
घे. घे. शांत बसा आणि ये रे, मध्ये मध्ये थांबा. लय लाज देवा पोरं.
ते बघ, हॅपी बर्थडे अभिचा. हॅपी बर्थडे करायचं. हॅपी बर्थडे करू आपण.
ओवाळा. सावकाश ओवाळा. पुढं बघून ओवाळा बाई, शायनिंग.
हा. ओवाळ, ओवाळ, फटके.
हो.
त्यांना शिकवा तुम्ही, त्यांना काय असेल ते.
नाही हो,
ते बघ.
फक्त ओवाळायला लाव ताई. त्यांना रडायला फक्त ओवाळायला लाव. तिला करायचं.
हम्म.
राहू दे. ठेव आता. आता धर. हा, बघ मयुरी हुशार आहे.
अबे अबे, ते असं घेतलं त्याने घेतलं ते.
साखर साखर दे त्याला. थोडंसं.
बस.
हा, बस बस.
आता पेट होते.
हा, ते.
Happy birthday to you.
हा, जा. हा, जा. काय
हा, बस बस बस.
तुझा हा सगळ्यात मोठा झाला. काय नाव आहे तुझं? वेदांत.
थांब थांब, ते पाय मारू रे.
त्याला लहान आहे पण.
हा,
ते ते ते
अबे. चला का हा.
राहू दे, माझ्या हातात मी देते सरांना.
एक एक.
कोणाला माहिती आहे कुठं द्यायचं तुला? दुसरीकडे जायचे नाही ते.
काय अभि अभि कोण आणलंय? समोर समोर.
बघा का काय आणले.
अरे बाप.
आम्ही तिथं तिकडं आल्यावर उतरणार झालं आता काय खरं नाही.
काय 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 हो.
काय?
असं ठेवू. त्याला वर घ्यायचं म्हणजे असं डुलतात त्याला फक्त. चाक खाली असलं खाली होते. हा. आता डुलतंय फक्त ते.
चला तर आता बड्डेसाठी काय काय जेवण बनवलं ते बघू. हे बघा, इथं हे दूध खीर बनवलेली आहे आणि जिलेबी आणली होती थोडीशी, अर्धा किलो. घरच्या घरीच बड्डे करायचा आहे म्हणून थोडी आणलेले, जास्त काही माणसं बोललेले नाहीत. आणि बनवले पापडे आहेत, तळलेले आहेत. हा जिरा राईस बनवलेला आहे, छान असा वाटाणे टाकून बनवलेला जिरा राईस. हे बटाट्याची साधी भाजी बनवली होती आणि चपात्या तयार झाल्यात. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. Thanks for watching.